Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या वतीने जिल्हास्तरीय गुणवंत खेळाडू आणि मार्गदर्शक पुरस्कार सोहळा संपन्न. चांगले खेळाडू घडविण्यासाठी क्रीडा महोत्सवाचे आयोजन करणार आमदार संग्राम जगताप. शहरात माऊली संकुल येथे अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या वतीने जिल्हास्तरीय गुणवंत खेळाडू आणि मार्गदर्शन पुरस्कार वितरण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी छत्रपती पुरस्कार विजेते निर्मल थोरात, विलास दवणे, सतीश झेंडे, दिलीप घोडके, श्वेता गवळी, क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, शैलेश गवळी, संजय साठे, दिनेश भालेराव, अविनाश काळे, प्रशांत गंधे, संतोष खैरनार, संजय धोपावकर, निलेश मदने, पैलवान संतोष भुजबळ, मुकुंद काशीद, सतीश गायकवाड, विनायक भूतकाळ, मोहित भगत आदींसह खेळाडू, मार्गदर्शक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर क्रीडा क्षेत्रातील साठ संघटना एकत्रित येऊन इतिहासातील पहिलाच कार्यक्रम असा असेल की मार्गदर्शक आणि खेळाडूंचा एकत्रित सत्कार करण्याचा योग आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आला. याबद्दल त्यांचा विविध संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विविध क्रीडा प्रकारातील महिला खेळाडू, पुरुष खेळाडू आणि क्रीडा मार्गदर्शक असे एकशे एकोणसत्तर जणांचा सन्मान करण्यात आला. तसेच थायलंड येथे झालेल्या एशियन चॅम्पियनशिप कुस्ती स्पर्धेतील वीस वयोगटातील श्रीगोंदा येथील धनश्री फंड हिने पंचावन्न किलो वजन गटामध्ये सुवर्णपदक पटकावल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
लोक एकत्र आणणार कशी, हा देखील माझ्यासमोर एक फार प्रश्न असायचा. कारण की सगळ्यात अवघड प्रक्रिया आजच्या काळामध्ये सगळ्यांना एकत्र आणणं ही फार मोठी, म्हणजे तुम्ही बोलतो बोलतात प्रत्येकजण की दोरीवरची कसरत किंवा तारेवरची कसरत, म्हणजे त्याच्या पलीकडे समजतो, हे फार अवघड असतं. कारण आज अशी परिस्थिती एका संघटनेमध्ये दोन दोन चार चार गट झालेले आहेत आणि म्हणून या सगळ्या लोकांना एकत्र आणून कुठेतरी एक वेगळं व्यासपीठ निर्माण केलं. आणि त्याच्यात मला खात्री आहे, आज तुम्ही एकत्र झालात, मला खात्री आहे की या एकत्रपणाचा एक वेगळा विचार हा फक्त नगर जिल्ह्यापुरता राहणार नाही, तर महाराष्ट्र याचा कुठेतरी एक विचार घेणार आहे आणि त्याच्यातनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने एक व्यासपीठ तयार होईल आणि त्याच्यातनं खेळाडूंना एक आत्मविश्वास वाढेल की संघटना या ठिकाणी काम करते, संघटना ॲक्टिवेट आहे. आणि ज्या वेळेला एक असतात तर त्यावेळेला प्रत्येक प्रश्नाला एक वेगळं महत्त्व प्राप्त होत असतं. कुठलाही प्रश्न असला जर लोक एकत्र असतील त्या प्रश्नाकडे प्रत्येक व्यक्तीला लक्ष द्यावंच लागतं. आणि म्हणून आज तुम्ही सगळे एकत्र आल्यामुळं आम्हाला देखील ऊर्जा मिळते की हे सगळी मंडळी एकत्र आहेत, या क्रीडा क्षेत्राकरता प्रयत्न करण्याकरता झटण्याकरताही एकत्र आलेली आहेत, उद्याच्या भविष्यातील खेळाडू घडवण्याकरता एकत्र आलेली आहेत. आणि म्हणून त्यांनी आज हा पहिला प्रयत्न केला आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम हा आपल्या नगर जिल्ह्यातून करता सुरुवात झाला आणि याच्यातनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुमचं पाहिल्यानंतर ही लोकं सगळी काम करण्याकरता सुरुवात होतील. आज खरं तर मंचावर जर तुम्ही पाहिलं तर ही सगळी मंडळी छत्रपती पुरस्कार विजेते आहेत. म्हणजे यांच्याकडे पाहिल्यानंतर आपण प्रत्येक खेळाडू काही ना काही घेण्यासारखा आहे. अनेक माणसं असे असतात की त्याच्यातले बरेच गुण घेण्यासारखे असतात, पण तुमच्याकडचे जे व्यासपीठावरचे लोक आहेत तुमच्याकडचे सगळे गुण घेण्यासारखे आहेत. त्यामुळे ह्या मुलांनी खरं तर खेळाडूंनी असे असे गुण त्यांचे घ्यावेत की आपलं देखील छत्रपती पुरस्काराच्या पेक्षाही आपला मान दर्जा उंचावला पाहिजे. कारण की आज खरं तर म्हणजे इथं उदाहरण पाहिलं तर थोरात सर इथं आहे आणि त्यांची शिष्या श्वेता देखील बसलेली आहे. कारण तिला आता मी ज्यावेळेला आम्ही दोन हजार नऊ दहामध्ये सर तुमच्याकडे आम्ही यायचो ग्राउंडवर, तेव्हा ती मला वाटतं आठवी नववीला असेल, ती त्यांच्याकडे खेळायची आणि सर म्हणायचे त्यावेळेला की फार छान खेळती आणि ती अगदी नॅशनलपर्यंत खो खोमध्ये जाऊन आली आणि आज शासकीय सेवेमध्ये क्रीडा विभागामध्ये तिला आज कुठेतरी शासनाच्या सेवेमध्ये तिची आता परीक्षा पास झालेली आहे, ती आता लवकरच जॉईनिंग देखील होणार आहे. आणि म्हणून असे जर हे खेळाडू तुमच्यासारख्या लोकांमुळे जर घडत गेले तर याच्यात निश्चित एक चांगला उपयोग पुढच्या पिढीला होईल आणि पुढची पिढी देखील ही घडत जाणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं सगळा हा एक वेगळा कार्यक्रम, वेगळा उपक्रम आपल्या ह्या ऑलिम्पिक अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या पुढाकारातनं आज खरं तर होतोय, पहिला कार्यक्रम होतोय. आणि मला खात्री आहे की याच्यातनं वेगवेगळ्या स्पर्धा प्रत्येक विभागाच्या आपल्याला आयोजित करायच्यात आणि एक नगरचाच एक वेगळा कुठंतरी असा एक वेगळा खेळाचा महोत्सव असला पाहिजे की ज्याच्यातनं आठ दहा दिवस पंधरा दिवस सगळे खेळ हे प्रत्येक खेळाडू हा जिल्ह्याभरातून इथं आला पाहिजे आणि तो आपल्या मैदानावरती खेळला पाहिजे. तो जिंकल का हारल हा भाग वेगळा आहे, सेकंडरी आहे, पण त्याच्यात प्रत्येकजण सहभागी झाला पाहिजे आणि एक मोठा क्रीडा महोत्सव हा नगरच्या भूमीत झाला पाहिजे अशी एक संकल्पना घेऊन देखील आता आम्ही मंडळी काम करणार आहे आणि त्याचं नियोजन देखील आम्ही लवकरच करणार आहोत. त्याच्याकरता प्राथमिक चर्चा ह्या या मंडळींच्या सुरू देखील झालेल्या आहेत आणि त्यातनं लवकरच आपल्याला हे सगळा रिझल्ट ह्या खेळांच्या बाबतीमधला आपल्याला पाहायला मिळेल. कारण कुठलेही खेळाडू ज्यावेळेस घडतो तर त्याला स्पर्धेमध्ये जावं लागतं. स्पर्धा जर घडल्या नाही तर खेळाडू पुढे येणार नाही. सराव तरी किती दिवस करणार आहे, पण जसं जसं तो स्पर्धेमध्ये येतो त्या स्पर्धेच्या माध्यमातूनच तो घडत जातो की आपण कुठं कमी आहोत हे त्याला जाणवतं आणि त्याच्यावरती तो तयारी करत असतो. आणि म्हणून आज या सगळ्या प्रक्रियेतून ह्या सगळ्या खेळाविषयी एक बळ देणारी एक संघटना या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली. त्याच्या बाबतीमध्ये या सगळ्या असोसिएशनचं <coughs> मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांच्या पुढील कामाकरता शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या या कुस्तीच्या संघटनेचं देखील आपण लवकरच अहमदनगर प्रो रेसलिंग या स्पर्धेचे देखील आयोजन करणार आहोत आणि त्याच्यामध्ये देखील या सहा संघ असतील किंवा या सगळ्या वय सहा वजन गट असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण वेगवेगळ्या या वयोगटातल्या स्पर्धा या कुस्तीच्या बाबतीमध्ये घेणार आहेत आणि त्याच्यातनं या कुस्ती झाली मनामध्ये की आपण देखील या कुस्ती क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे आणि म्हणून असा एक वेगळा उपक्रम आपल्याला या प्रत्येक खेळामधला आपल्याला सुरू करायचा आहे आणि त्याच्याकरता निश्चित आपण लवकरच क्रीडा महोत्सव याचा देखील या ऑलिम्पिक असोसिएशनच्या या संघटनेच्या अंतर्गत आपण तो देखील एक वेगळा उपक्रम या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये आयोजित करू अशी एक खात्री आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आज ज्यांना ज्यांना सन्मान ज्यांचा होणार आहे ती सगळीच मंडळी या ठिकाणी आली आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक या ठिकाणी मी अभिनंदन करतो की आपण अशाच पद्धतीनं कुठेतरी जसं आता मगाशी सांगितलं की आपल्याला सत्कार कशा करता असतो, सन्मान कशा करता असतो की पुढच्या एक सगळ्या आपल्या स्पर्धेकरता, सरावाकरता एक शुभेच्छा म्हणून आणि आपल्याकडे देखील कोणाचं लक्ष आहे ह्या सगळ्या जाणीव करून देण्याकरता हा सन्मान असतो. त्यामुळे आज या आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून हा एक वेगळा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. त्याच्याकरता आपल्या सर्वांना मनपूर्वक तुमचं अभिनंदन देखील करतो, तुमच्या उज्ज्वल भविष्याकरता मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.